लाडकी बहीण योजना सर्वांसाठी खुश खबर आहे. बघा, आत्ता वेबसाईट सुरू झालेली आहे. आपलं पहिलं चॅनल आहे, कोणीही आतापर्यंत अपडेट दिलेलं नाही. लाडकी बहीण या योजनेची जी वेबसाईट आहे ही सुरू झालेली आहे. तुम्हाला ही खूप महत्त्वाची अपडेट मी देत आहे. कुठल्याही चॅनलना कोणीही तुम्हाला आतापर्यंत अपडेट दिलेलं नाही. याच्या अगोदर पण मी कम्युनिटी पोस्टला पण सांगितलं तुम्हाला की वेबसाईट सुरू झालेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा माता भगिनी होत्या ज्या लाडकी बहीण या वेबसाईटची सुरू होण्याची आतुरतेने वाट पाहत होत्या. बघा, आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगतो आहे. नंबर एक गोष्ट आहे, जर तुमचा जुलै ऑगस्टचा फॉर्म असेल, जर तुम्हाला पैसे आले नसतील तर तुमचा अप्रुव्हल स्टेटस पहा. नंबर 2, जर समजा तुम्हाला फक्त डिसेंबरचेच पैसे आले नसतील तरीही तुम्ही तुमच्या फॉर्ममध्ये एकदा वेबसाईटवर जाऊन अप्रुव्हल स्टेटस चेक करायचा आहे. नंबर 3, जर काही माता भगिनींना असा डाऊट असेल, खास करून लक्षात ठेवा, काही माता भगिनींना असा डाऊट असेल की मला एक्झॅक्टली किती पैसे आलेत हे मला आत्तापर्यंत माहिती नाही, तर हेही आत्ता कळत आहे. मी स्वतः आत्ता लॉग इन करून पाहिलं आहे. एका माता भगिनीच्या ज्या फॉर्मला मी लॉग इन केलं त्यावेळेस मला कळालं की या आपल्या लाडकी बहीण या योजनेच्या वेबसाईटवर कुठल्याही प्रकारचा चेंज झालेला नाही. हेही तुमच्यासाठी अगदी खूप खुश खबर सांगावलं मी तुम्हाला. असं नाही झालेलं की नवीन जसं संजय गांधी निराधार योजनेचा एक नवीन ऑप्शन आला होता तसा ऑप्शन आलेला नाही, त्यामुळे कोणीही काळजी करायची गरज नाही. सर्वात महत्त्वाची खुशखबर तुम्हाला देत आहे. परत सांगतो आहे, नवीन कुठल्याही प्रकारचे काही चेंज झालेलं नाही. असं तुम्ही समजू नका की सर माझे नाव गेले, माझं नाव आलं, माझं नाव गेलं, असं झालेलं नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवीन ऑप्शन आलेलं नाहीत. नवीन ऑप्शन आलेलं नाही म्हणजे याचा अर्थ माझ्या मते जास्तीत जास्त लाभार्थी जे बाहेर जाणार होते ते जाणार नाहीत. आणि दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, काही माता भगिनी अशा आहेत की ज्यांनी ऑफलाईन फॉर्म भरला होता, परत सांगतोय, ज्यांनी ऑफलाईन फॉर्म भरला होता त्यांना तुर्तास तरी लाडकी बहीण या योजनेच्या वेबसाईटवर तो फॉर्म पाहता येणार नाही, जसं की 15 ऑक्टोबरचा फॉर्म क्लिअर. त्यामुळे 15 ऑक्टोबरवाल्या माता भगिनींनी थोडं थांबा. तुमच्या बाबतीत पण अंगणवाडी सेविकेकडे लवकरच जे आहे गव्हर्नमेंटकडनं त्याबद्दल पण नियमावली पुढे येईल आणि तुम्हालाही तुमच्या फॉर्मचं स्टेटस पाहता येईल. आता परत असं म्हणू नका की सर माझ्या फॉर्मला काय झालं आहे, मला त्याचं स्टेटस माहीत नाही. म्हणजे तुम्ही इतक्या दिवस जे गोंधळून जात होता, आणि बघा मला पण खूप वाईट वाटत होतं की माझं असं प्रामाणिक मत आहे की तुमचा थोडाही गोंधळ उडता कामा नाही. तुम्हाला एकदम एकदम प्रामाणिकपणे मला असं तुम्हाला कुठल्याही प्रकारचे अपडेट द्यावं वाटतात, जेणेकरून तुमच्या मनामधली कुठल्याही प्रकारची जी शंका आहे त्या शंकेचं आपण उत्तर देऊ शकलो पाहिजे. जाता जाता परत सांगतोय, लाडकी बहीण योजनेची वेबसाईट सुरू झालेली आहे. ज्यांनी लाडकी बहीण या योजनेच्या वेबसाईटच्या द्वारे फॉर्म भरला होता त्याच माता भगिनींना फॉर्मचं अप्रुव्हल स्टेटस पाहता येईल. त्याच माता भगिनींना जे आहे त्यांना किती पैसे आलेत, कोणत्या बँकेत आलेत आणि किती टप्प्यात आलेत, सर्व सर्व पाहता येईल. आणि नवीन काही चेंज झालेलं नाही, त्यामुळे कोणीही काळजी करायची गरज नाही. आता माझ्या मते तुम्ही आज तरी ॲटलिस्ट खुश असतील. आपल्याला तर पहिलं वाटलं की मला असं वाटलं की डेटा संपूर्ण आता ते साईड बाय साईड होईल त्या गोष्टी, म्हणजे डेटा वगैरे अपडेट होणं वगैरे, परंतु सध्या तुर्तास गव्हर्नमेंटनं एकदम क्विकली, आपण काल परवा ज्याच्यावर एक व्हिडिओ टाकला होता बघा, आणि आपले व्हिडिओ हे प्रचंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पाहिले जातात. आणि असो म्हणजे मी असं नाही म्हणत की आपल्या व्हिडिओमुळे वगैरे तसलं काय नाही, फक्त फक्त मुद्दा हा आहे की लवकर शासनाने ही वेबसाईट चालू केली याबद्दल अभिनंदन. आणि तुम्ही पटकन तुमच्या फॉर्मचा अप्रुव्हल स्टेटस पहा आणि पाहिल्याच्या नंतर तुमचा फॉर्म मला अप्रूव्ड पाहिजे, अप्रूव्ड असेल तर सांगा आणि जर रिजेक्टेड झाले असेल तर त्याच्याबद्दल पण सांगा, रिमार्क्समध्ये काय आहे ते पण सांगा. उद्या मी नवीन तुम्हाला वेबसाईटचे संपूर्ण अनबॉक्सिंग करून दाखवतो, जेणेकरून तुमच्या मनामधला कुठलाही प्रश्न राहता कामा नाही. तुर्तास जाता जाता परत सांगतो आहे, पटपट सांगतोय आणि सर्वात अगोदर आपण ही न्यूज दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेची वेबसाईट चालू झालेली आहे. ती वेबसाईटवर त्याच माता भगिनी फॉर्म पाहू शकतात ज्यांनी वेबसाईटच्या द्वारे फॉर्म भरलेला आहे. धन्यवाद.